उशीचा आणि ब्युटीचा माझा एक्सपिरियन्स मी या व्हिडिओमध्ये शेअर केला आहे.
मम्मा, तू आम्हाला सगळ्यांना उशीबद्दल काहीतरी सांगणार होतीस.
येस, उशी आणि आपली ब्युटी खूप महत्त्वाचा एक इम्पॅक्ट आहे दोघांचा एकमेकांशी. आता आपण उशी रोज घेतो बेसिकली. तू मला सांग, त्याच्यावरचं जे कव्हर आहे तो आपण किती वेळा वॉश करतो आणि किती वेळा बदलतो?
आठवड्याने एक दोन वेळा.
आठवड्यातनं एकदा किंवा पंधरा दिवसातनं एकदा किंवा महिन्यातनं दोन वेळा कदाचित. तर रोजचा रोज आपण ते काही कव्हर बदलत नाही, करेक्ट? येतंय लक्षात? दुसरं सगळ्यात महत्त्वाचं, ते कव्हर काढून बघा. ई <laughs> हे जे आहे हे सगळं फंगल इन्फेक्शन आहे, त्याचा वास घेऊन बघा. आज जे काय तुम्हाला बदलायचं किंवा तुम्हाला चेक करायची ती म्हणजे आहे तुमची उशी. या उशीचा आणि ब्युटीचा काय संबंध आहे ते मी तुम्हाला आता एक्सप्लेन करणार आहे. आपण उशी तर रोज घेतो सृष्टी बेसिकली. आता तू बघ, लक्षात घे, आता हा चेहरा आपले डोकं त्याला टेकलेलं आहे. आपल्या नॅचरल सीबम म्हणजे आपल्या केसांमधनं सुटतं किंवा आपल्या स्किनमधनं येतं, ते ह्याला लागतं रोजच्या रोज. ओके, आपण ज्यावेळेस कुशीवरती वळतो कधी कधी लाळ गळते, कधी कधी डोळ्यातनं पाणी गळतं, आपल्या नकळत, हे नॅचरल आहे आणि ते आपल्या उशीच्या कव्हरला लागतं, उशीमध्ये पण इन्फ्यूज होतं. हे जे दिसतं हे सगळं बॅक्टेरियल इन्फेक्शन आहे, फंगल इन्फेक्शन आहे, हे सगळ्यात किळसवाणं आहे. तुम्ही तुमची उशी चेक करा बरं का आत्ताच्या आत्ता. आता मला सांग, तू केसांना ऑइल लावलंय आणि तू ह्याच्यावरती झोपली आहे, तर ते ऑइल ह्याच्या पेनेट्रेट होणार की नाही? हां, आणि दुसऱ्या दिवशी जर तू केस वॉश केले आहेत तर मग कवर बदललायस का? कळतंय? मग हेच ऑइल परत तुझ्या चेहऱ्याला लागणार किंवा तुझ्या स्कॅल्पला लागलेलं ऑइल तुझ्या स्किनला लागणार किंवा पाठीला लागणार आणि त्याच्यामधनं क्रिएट होतात ते आहे स्किनचे प्रॉब्लेम्स. सगळ्यात पॉईंट टू पॉईंट मला तुला एक्सप्लेन करायचं. येस, जर तुम्हाला डॅन्ड्रफ आहे तर डॅन्ड्रफचे पण पार्टिकल्स किंवा त्याचं बॅक्टेरियल इन्फेक्शन तुझ्या उशीला गेलं. येस, तू किती पण महागातले शॅम्पू वापर, रोजच्या रोज हेअर वॉश कर, पण त्याच्यातलं परत बॅक्टेरियल इन्फेक्शन तुझ्या स्किनला लागणार. ओके, ज्यावरती आपण कुशीवरती वळतो, ज्यावेळी ती कुशीवरती वळतो तेच इन्फेक्शन, तेच उशीचं कव्हर तुला साईडला गालाला लागलं. येतं लक्षात? म्हणजे काय झालं, ते इन्फेक्शन तुमच्या उशीतनं पण स्प्रेड झालं, म्हणजे पिंपल येणं, पिंपल कंट्रोलमध्ये न राहणं. तुम्ही बघा दंडावरती किंवा पाठीवरती पण क्रस्ट असते, स्पॉट असते असतात, त्याच्या मागे सगळ्यात सगळ्यात निगेटिव्ह इम्पॅक्ट करतो ते म्हणजे आहे तुमची उशी. म्हणजे जर तुम्हाला पिंपल्स आहेत, खूप सगळ्या टाईपचे पिंपल्स आहेत, सिस्टिक ॲक्ने आहे, पसी पिंपल आहे, पॅप्युल पस्च्यूल आहेत, दुसरं म्हणजे पाठीवरती क्रस्ट आहे, दंडावरती क्रस्ट आहे, तर तुम्हाला काय करायचं, उशीचं कव्हर किंवा उशीवरती सरळ एक साधी कॉटनची ओढणी टाका, जी रोजच्या रोज घडी बदला आणि ती वॉशआउट करू शकता. आणि सगळ्यात महत्त्वाचं मला सांगायचं नाही का वर्षभराने तुम्हाला उशी बदलायची. बघ, म्हणजे आपण कपडे खूप छान घालतो किंवा खूप छान आपण स्किन केअर घेतो किंवा आपण खूप छान हेअर वॉश शॅम्पू वापरतो, पण बेसिकली जी उशीचं कव्हर आहे किंवा उशी आहे हे पण आपल्या ब्युटीमध्ये खूप इम्पॅक्टफुल करतं. तुला आता कळालं की त्याची डेप्थ किती आहे, तुझ्या फ्रेंड्सला पण नक्की सांग.
सृष्टी, इथे मला अजून एक महत्त्वाचा पॉईंट सगळ्यांना सांगायचा आहे. आपल्याकडे ना खूप अख्खं रा- तेल लावतात पचपचून आणि रात्रभर ते ऑइल लावून आपण झोपतो. मला सांग, ते केसात मध्ये जेवढं मुरतं आहे त्याच्यापेक्षा जास्त ते कुठे लागतंय?
उशीर.
<laughs> येतंय लक्षात मला काय म्हणायचं? उशीला, उशीच्या कवरला, ते उशीमध्ये पण पेनिट्रेट होतो. येस, आपण जर तुम्ही कवर बदललाय तरी पण ते उशीला लागलेलं ऑइल आणि त्याच्यात लगेच फंगस आणि बॅक्टेरिया इन्फेक्शन तयार होतो. दोष कोणाला देतो आपण? ऑइलला. आता येते लक्षात किती डेप्थ आणि किती महत्वाचं आहे ही गोष्ट. टीन एजमध्ये, म्हणजे मला म्हणायचं बेसिकली चौदा, पंधरा, सोळा हॉर्मोनल चेंजेसच्या एजमध्ये किंवा ज्यांना खूप पिंपल्स येतात, ज्यांना पाठीवरती क्रस्ट आहे, तर त्यांनी हायजीन रिलेटेड हा पॉईंट खूप महत्त्वाचा आहे. उशी हा तुझ्या ब्युटीसाठी खूप इम्पॉर्टंट रोल प्ले करतो, त्यामुळं खूप चांगल्या पद्धतीने विचार करा. मी ह्याच्यावरती स्वतः रिसर्च केलेला आहे, त्यामुळं आज जे काय बदलायचे ते आहे तुम्हाला उशी आणि उशीचं कवर. दुसरं म्हणजे तेल खूप लावायचं नाही. तेल पचपचून लावताय तर तुम्ही त्याच्यावरती वेगळी कॉटनची ओढणी ठेवा आणि पंधरा दिवसात काय फरक पडतो ते मला सांगा. म्हणजे आपल्याला मला बरेच क्लायंट कंप्लेंट करतात की पिंपल आमचे परत इन्फ्यूज होतात, पिंपल आम्हाला सारखे सारखे येतात. त्यामागचं कारण आणि कॉजेस मूळ तुम्हाला कळालं का? सगळ्यात महत्त्वाचं टीन एजमध्ये जपणंच फार गरजेचं आहे. त्यावेळेस आपल्याला प्रॉपर गायडन्स नसतो आणि ह्या बेसिक गोष्टी पण बदलल्याने खूप सारा फरक पडतो. तर नक्की नक्की या गोष्टीवरती विचार करा. भेटूयात असे खूप सारे इन्फॉर्मेशन घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या, मजेत राहा. धन्यवाद.
Thank you.